नमस्कार. लोकसत्ता रविवार विशेषांक यात आशय गुणे यांचा बांगलादेश बांगलादेशाला सापडेल का त्याची खरी ओळख या लेखाचं वाचन मी आज करतो आहे. नऊ ऑगस्टच्या महिन्यात दोन हजार नऊच्या ऑगस्ट महिन्यात महिन्याची गोष्ट आहे. मी अमेरिकेतील युनिव्हर्सिटी ऑफ ह्युस्टन क्लेरिकलला शिकत होतो. तिथे आम्हाला जेनेटिक्स हा विषय शिकवायला मूळ बांगलादेशाचे पण तेथेच स्थायिक झालेले प्रोफेसर होते. त्यांनी आम्हाला एक प्रश्न विचारला, जिन दो देशांचे राष्ट्रगीत लिहिले आहे अशी व्यक्ती कोण? त्यांनीच उत्तर दिले, रवींद्रनाथ टागोर. मी विचारलं मी विचारले पण प्रोफेसर, टागोर एकोणीसशे एक्केचाळीस या वर्षी वारले आणि बांगलादेशाचा जन्म तर एकोणीसशे एकाहत्तरचा. मग टागोर हे भारतीय की बांगलादेशी यावर आमचा थोडा थोडी रस्सीखेच झालीच. मात्र वर्ग संपल्यावर त्यांनी मला सांगितले, आम्ही बांगलादेशा देशांनी टागोरांना जेवढे महत्त्व दिलं तेवढे तुम्ही भारतीयांनी नाही दिलं. आज या घटनेला पंधरा वर्ष झाली. तेव्हा टागोरांना भारतीय या ओळखीत कैद करून ठेवणारा मी आज मात्र राष्ट्रीयत्व या संकल्पनेच्या पलीकडे पाहतो. मुळात आपली ओळख काय असावी? पण ओळख ही संकल्पना विशेषतः भारतीय उपखंडासारख्या विविधांगांनी व गुंतागुंतीने व्यापलेल्या प्रदेशाच्या पार्श्वभूमीवर एकजिनसी असू शकत नाही. बांगलादेशातील लोकांना त्यांच्या त्रेपन्न वर्षाच्या स्वतंत्र अस्तित्वाच्या प्रवासात आपली ओळख नेमकी काय आपली ओळख नेमकी काय आहे असा प्रश्न कधी पडला असेल का? बुकर टू the poor या आपल्या आत्मकथनात मोहम्मद युनुस यांनी शेख हसीना यांच्या पलायनानंतर बांगलादेशाच्या अंतरिम सरकारच्या प्रमुखपदी नुकतीच शपथ घेतली. यांनी त्यांच्या लहानपणीचा एक किस्सा सांगितला आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस या वर्षी त्यांच्या भोवती असलेल्या सर्व भा सर्वजण भारतापासून वेगळे होऊन स्वतंत्र भारताची मागणी करीत होते. त्यांचा नुकताच बोलू लागलेला लहान भाऊ इब्राहिम हा त्यां त्यांच्या आवडीच्या पांढऱ्या रंगाच्या शा साखरेला जीना शुगर म्हणत असे व नाआवडत्या तपकिरी चॉकलेटी साखरेला गांधी शुगर.
आणि अर्थातच तिथल्या लोकांनी जिना यांच्या विचारसरणीची निवड केलीच. परंतु ही निवड पुढे चोवीस वर्ष टिकू शकली नाही, कारण धर्म ही ओळख स्थापन करण्याचा आधार इतका तकलादू निघाला की लोकांनी अलिप्त होणे पसंत केले. मुख्य म्हणजे धर्म हा स्वतंत्र ओळख स्थापन करण्याचा आधार असू शकत नाही, या भारतीय स्वतंत्र चळवळीतील विचारांना बळकटी प्राप्त झाली. किंबहुना धर्म हा ओळखीचा आधार किती तकलादू होता हे पाकिस्तानकडे पाहा पाहून सहज पटण्यासारखे आहे. सांस्कृतिकदृष्ट्या विचार केला तर असे लक्षात येईल की भारतातील काश्मीर, पंजाब, राजस्थान व गुजरात या राज्यातील या राज्यातील सीमेपलीकडील भाग हा केवळ पाकिस्तान नसून अनुक्रमे काश्मीरी, पंजाबी, राजस्थानी व कच्छी हीच लोकं तिकडे राहतात. परंतु एकदा आपली ओळख एक जिन्सी म्हणजे होमोजिनियस ठरली की सूक्ष्म ओळख पटू पुसून टाकले जातात व भिन्नता हे हे हेट्रोजिनिटी स्थापन होत नाही. देश म्हणून आपली ओळख इस्लाम या साच्याबाहेर ते कधीही पळू शकणार नाही आणि तोच जगण्याचा संघर्ष क्रायसिस सदैव टिक टिकून असणार आहे. या पार्श्वभूमीवर बांगलादेशाकडे पाहत पाहणे रोचक ठरले. असा प्रश्न उपस्थित होतो की बांगलादेशाची नेमकी ओळख कशी परिभाषित करायची? आज बांगलादेश म्हणून जो भूभाग अस्तित्वात आहे तीच त्याची ओळख मानावी का? परंतु व्यावहारिकदृष्ट्या बरोबर नाही, कारण ज्या व्यक्ती अथवा सांस्कृतिक प्रतीके बंगला म्हणून आपल्यासमोर ठेवली जातील ती बांगलादेशाच्या भोवती असलेली असलेल्या भारताशी, विशेषतः पश्चिम बंगालशी सामायिक करावीच लागतील. रवींद्रनाथ टागोर आणि काझी नुजूर नजरुल इस्लाम हे जितके बांगलादेशाचे आहेत तितकेच पश्चिम बंगालचेही आणि त्यामुळे त्यामुळे भारताचेही भारताचे आहे. किंबहुना जे रवींद्रनाथ टागोर रचित अमार सोनार बंगला हे आजच्या आज बांगलादेशाचे राष्ट्रगीत आहे ते खरे तर त्यांनी दोन हजार पाच सॉरी त्यांनी एकोणीसशे पाच या वर्षी इंग्रजांनी केलेल्या बंगालच्या फाळणीच्या विरोधात लिहिले होते. याचा अर्थ असा की बांगलादेश ज्या गीताने स्वतःचे राष्ट्रीय अस्तित्व प्रस्थापित करीत करतो आहे तेच मुळीच संपूर्ण बंगालच्या म्हणजे भारताच्या पश्चिम बंगाल आणि आताचा बांगलादेश सामूहिक ओळखीला उद्देशून लिहिले गेले आहे. शिवाय बंगल बंगाल ही ओळख इतकी व्यापक होती की चाळीसच्या दशकात स्वातंत्र्याचे वारे वाहू लागले तेव्हा बंगालमधील एक वैचारिक वर्तुळ असेही असेही होते की जे हिंदुस्थान, पाकिस्तान व बंगाल हे तीन देश प्रस्थापित व्हावेत या मताचे होते. मग बांगलादेश व पश्चिम बंगाल ही सामूहिक ओळख मान्य करायची का, या प्रश्नाचे स्पष्टीकरण जाणव जाणवणारे मान्य क मान्य जाणवणारे उत्तर हो असे असेल तरी ते तितके सोपे नाही. कारण तसे झाल्यास बांगलादेशाचाही अस्तित्वाचा संघर्ष निर्माण होईल. भाषा, खाद्यपदार्थ, वस्त्र, संगीत आणि या तिन्ही बंगलांचा विचार केला तर नद्या आणि मासे यांपैकी कशाचाही एक स्रोत सांगता येत नाही. आणि त्याचबरोबर उलट धर्म ही संकल्पना आहे जिचा जिचा एक स्रोत धर्माचा किंवा पंथाचा संस्थापक सांगावयाचा लाग सांगावाच लागतो. धर्म या संकल्पनेद्वारे समाजाला एक ओळख देण्याचा प्रयत्न केला जातो. तर भाषा, वस्त्र, खाद्य, काही बाबतीत धर्म ही त्यांच्या निर्मितीची प्रेरणा असली तरीही यांच्यामुळे अनेक ओळखी, आयडेंटिटी निर्माण होऊ शकतात. परिणामी अनेक ओळखी निर्माण झाल्यामुळे आ समाज अनेक बिंदूंनी एकमेकाशी जोडला जातो व ही वीण अधिक घट्ट राहते. आणि अनेक ओळखी निर्माण झाल्यामुळे केवळ धर्म ही एक जिन्सी ओळख राहत नाही. आता तर आता जर पश्चिम बंगाल व बांगलादेश या सामूहिक ओळख मान्य करायचे ठरले तर इस्लाम या तत्वाचे अधिकृत धर्माचे गणित कसे बसवायचे, किंबहुना त्यांची प्रासंगिकता काय? पाकिस्तानने हा वैचारिक संघर्ष निर्माण व्हायला नको यासाठी धर्माचा प्राधान्य दिले व अनेक ओळखी निर्माण करू शकणाऱ्या या प्रवाहांना दुय्यम स्थान दिले. बांगलादेशाने मात्र अजूनही तरी असे पाऊल अधिकृतरित्या उचललेले ऐकवितात नाही. कोणत्याही राष्ट्राचा जसा टोकाचा राष्ट्रवादाकडे प्रवास होऊ शकतो तसा प्रयत्न बांगलादेशामध्ये होत आला आहे. अमार सोनार बंगला हे बांगलादेशाचे राष्ट्रगीत नसावे, कारण ते बांगलादेशाच्या बाहेरच्या आणि मुख्य म्हणजे एका हिंदू व्यक्तीने लिहिले आहे असा विचारप्रवाह तेथे अजूनही आहे. बांगलादेश नॅशनलिस्ट प्रा पार्टी या उजव्या विचारसरणी मानणाऱ्या पक्षाच्या मते अमार सोनार बंगलो या गीताची जागा प्रथमा बांगलादेश या गीताला द्यावी, कारण ते बांगलादेशी मुस्लिम व्यक्तीने लिहिले आहे. दोन हजार दोन या व वर्षी बांगलादेशात जमात ए इस्लाम या संघटनांकडून मुस्लिम धर्मातील मूल्यांचा दाखला देत देत अमार सोनार बंगला या गाण्यातील शब्दात बदल करण्याची मागणी करण्यात आली होती.
वास्तविक अमार सोनार सोनार बंगला या गीताची राष्ट्रगीत म्हणून निवड केली बांगलादेशा बांगलादेश आग अवामी लीगच्या शेख मुजीबुर रहमान, बांगलादेशाचे राष्ट्रपिता, पहिले राष्ट्राध्यक्ष शेख व शेख हसीना यांचे वडील. त्यांनी व त्याला गैर इस्लामिक आणि गैर बांगलादेश अशा विरोध करता आला करत आले आहेत बांगलादेश नॅशनल प्रा पार्टी व बांगलादेश जमात ए इस्लाम. अर्थात एक व्यापक बंगाली ओळख आणि सध्याच्या बांगलादेशाच्या भूभागापुरती मर्यादित व कट्टर इस्लामिक ओळख या दोन विचारसरणीमधला हा संघर्ष आहे. शेख हसीना यांच्या पलायनानंतर हिंसक जमावाने जमावाने शेख हस मुजीबुर रहमान यांच्या पुतळ्याची मोडतोड का केली असावी याचा विचार या सर्व सांस्कृतिक आणि मग त्यामागे राजकीय इतिहासाच्या पार्श्वभूमीवर केला जावा. ढोबळ अर्थाने असेही म्हणावे लागेल वाव आहे की अवामी लीग हा सर्व धर्म किंवा मिश्र संस्कृतीला मानणारा पक्ष आहे व उरलेले हे दोन पक्ष सांप्रदायिक विचाराचे आहेत. बांगलादेशातील हिंदूंसाठी अवामी लीग हा सुरक्षा प्रदान करणारा पक्ष आहे व आता शेख हसीना नसण्या नसल्याने त्यांच्यासाठी पुढचा प्रवास खडतर ठरू शकतो. या सगळ्या संदर्भात पार्श संदर्भाच्या पार्श्वभूमीवर भारताच्या रा राज्यघटनेत कोणत्याही धर्माला अधिकृत स्थान नाही ही आपली अत्यंत जमेची बाजू आहे, हे अधोरेखित होणे गरजेचे आहे. आपल्या सर्व शेजारी राष्ट्रांनी हीच चूक केली व परिणामी त्यांच्यासमोर आपली ओळख काय याचा संघर्ष, आयडेंटिटी क्रायसिस कायमस्वरूपी उभा आहे. भारतातील लोकशाही टिकून राहण्या राहण्याचे रहस्य देखील येथील इथली धर्मनिरपेक्ष घटना व त्याला त्यामुळे टिकून राहिलेली विविधता ही आहे. या विविधतेत अनेक ओळखी नांदतात व त्या अनेक मार्गाने एकमेकाशी घट्ट जोडलेल्या राहतात. बहुसांस्कृतिक मल्टीकल्चरल समाजाचे हे सर्वात मोठे लक्षण आहे. भारतात सिनेमा, संगीत, कलाकृती, साहित्य हे आत्तापर्यंत विकसित होऊ शकना शकण्याचे कारण हेच की इथे ज्या सांस संस्कृतींनी व्यापक किंवा आक्रमकपणे प्रवेश केला त्या सर्वांना वगळण्यापेक्षा सामावून घेण्यावर भर दिला गेला. भारताचे शेजारील मात्र आपली एक जिन्सी ओळख करण्यास व्यस्त आहे, कारण धर्म की धर्मनिरपेक्षता या वादात त्यांची धर्माची निवड केली. पण त्यांनी धर्मनिरपेक्ष राहणे पसंत केले असते तर त्यांच्याही देशात सर्व सांस्कृतिक प्रवाह खुले झाले असते, सर्व भाषा फुलल्या असत्या, सर्व प्रकारच्या कला आणि संगीत यांचा विकास झाला असता. आणि तरीही सर्वांनी आपापला धर्म पाळला असता. पण तसं झालं झालं असं या फाळणीच्या प्रासंगिकता नष्ट झाली असती व त्या त्या देशातील विचारी विचारी नेत्यांनी विचार खुजे ठरले असते. बहुसांस्कृतिक समाजाचे वैशिष्ट्य हेच आहे की सर्व प्रकारच्या ओळखींना हा समाज आपला वाटतो आणि त्यामुळे तो समाज कोणत्याही एका ओळखीला ओळखीला प्राधान्य देत नाही. तिथे सर्व प्रकारच्या ओळखी, धार्मिक, वांशिक, भाषिक, आहाराशी संबंधित इत्यादी, समान पातळीवर नांदतात. भारत त्याचे शेजारी, त्यांच्यात मुख्य फरक हाच आहे. आणि म्हणून जाता जाता डॉक्टर मोहम्मद युनुस यांना एक प्रश्न विचारावासा वाटतो, तो असा की स्वतःच्या जीवनाचे आत्मचरित्र करताना जिन्या जिनाच्या मार्गापेक्षा गांधीचा मार्ग व्यावहारिक, शाश्वत व सत्याचा होता, निदान खास खाजगीत तरी तुम्ही मान्य कराल का?